चला, धन्यवाद.
चला चला चला, मोटरसायकलवाले चला. अनिकेत, चला.
लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
विजय रथाच्या मागे थांबू नका. मोटरसायकलवाले जेवढे आहेत विजय रथाच्या पाठीमागे पुढे चला बघू. 979 पिंट्या, चला. मोटरसायकल पुढे घ्या बघू आपल्या विजय रथाच्या.
समाधान कराल ना माझं आजी.
मोनिकेत पाटील, शाखा प्रमुख. आमचे लाडके आमदार महेंद्र थोरवे याच प्रचारानिमित्त आमच्या गावाला व्हिजिट केली. ग्रामस्थांचा खूप मोठा उदंड प्रतिसाद साहेबांच्या पाठीशी आहे. लेडीज आहेत, जेंट्स आहेत आणि साहेबांची तरुण वर्ग सगळ्या साहेबांच्या सोबत आहे आणि साहेबांची सीट ही खूप मताने विजय होईल आणि खानाव गावामधून साहेबांना खूप लीड मिळेल, खूपच खूप.
एकंदरीत आमदार साहेब विजयाचीच नांदी आम्ही ही रॅलीची सुरुवात केलेली आहे. विजयाच्या बद्दल शंकाच नाही. आम्ही बहुत अनेक मताधिक्यांनी या ठिकाणी विजय संपन्न करू, हा आत्मविश्वास आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. पूर्ण गावामध्ये तुम्ही पाहताय रॅलीला प्रतिसाद काय मिळतोय. गाव गाव टू गाव फक्त भेट असल्यामुळं अनेक संख्येने लोक या संख्येने जमे होतात. आरत्या आहेत साहेबांना, महिलांचा पण प्रतिसाद चांगला आहे आणि ही विकासाला दिलेली पोच पावती आहे. त्यामुळं आमचा विजय तर नक्कीच झालेला आहे. आम्ही जास्तीत जास्त मताधिकांनी निवडून येऊ या ठिकाणी तुम्हाला सांगेल.